समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्रीमन्महागणाधिपतये नमः. परत चांगल्या पाण्याने स्नान घाला. प्रतिगृह्यतां गंधं समर्पयामि. अक्षतां च समर्पयामि.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर व्हिडिओ कालचा आहे. तर काल आहे ना सोमवारी आपल्या Srishti nirmate Prabhu Shri Vishwakarma यांच्या जयंती उत्सवानिमित्त कार्यक्रम होता दुकानावर आमच्या. तर खूप छान थाटामाटात जयंती उत्सव साजरा करण्यात आला. छान अशी सत्यनारायणाची पूजा वगैरे आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. तर त्याच्या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर आम्ही काय काय केलं, काय काय नाही दुकानावरती आणि कशा प्रकारे कालचा जयंती उत्सव साजरा केला तो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा. तसेच तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. तर कालचा जयंती उत्सव बघा तुम्ही.
पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्रीमन्महागणाधिपतये नमः. परत चांगल्या पाण्याने स्नान घाला. चांगल्या पाण्याने स्नान घाला, गंध लावा. समनोर्मिलेपनं सर्वश्रेष्ठम चंदनं प्रतिगृह्यतां गंधं समर्पयामि. अक्षतां च समर्पयामि. गंध लावा, अक्षता वाहा. ताईची एक फुल वाहा. प्रियंका ताई फुल वाहा. नमस्कार करा, नमस्कार करा. धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि.
आत्ता तुम्ही जो सत्यनारायण पूजेचा व्हिडिओ बघितला ना, तर तो सकाळचा व्हिडिओ आहे. तर मिस्टर लवकर गेले होते सकाळी दुकानावर आणि त्यांनी काढलेला होता, म्हणून मग त्यांनी तुम्हाला नंतर सेंड केला. आणि मला काही सकाळी जायला जमत नाही, कारण दुकान पण घरापासून लांब आहे आणि सकाळी घरातली कामं, मुलांची शाळा, त्या गडबडीमुळे मग मला शक्य नाही होत जाण्यासाठी. म्हणून मग दुसरी जोडी बसली होती पूजेसाठी आणि मग मी दुपारी गेले दुकानावरती. दादूला पण शाळा होती, त्याला शाळेमध्ये सोडलं आणि तो शाळेत गेल्यानंतर मग आम्ही दुकानावर जाण्यासाठी निघालो. तर आम्ही ज्यावेळी दुकानावर पोहोचलो तेव्हा जेमतेम सर्व कार्यक्रम आटपत आलेला होता आणि फक्त जेवणं बाकी होती. म्हणजे मग जे कोणी जसं जसं येईल तसं तसं त्याला जेवायला वाढत होते आणि मी पण जरा लेटच गेल्यामुळे मग फारशी काही गर्दी नव्हती इथे. तर इथे ना जेवणं चालू होती काही माणसांची, कारण हे बाकीचे थोडेसे लेट आले असल्यामुळे मग त्यांना वाढत होते. त्यांची जेवणं झाल्यानंतर मग आम्ही पूजा केली.
तर इथे पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसलो आणि आम्हीच शिल्लक होतो फक्त जेवणासाठी, बाकीच्यांची जेवणं झाली होती. आणि दुकानासमोर माणसं बसले असल्यामुळं मग आम्ही जरा साईडलाच बसलो जेवायला आणि गरम पण होत होतं, त्यामुळे मग इकडे झाडाखाली अशी चटई वगैरे टाकून बसलो, तर छान वाटत होतं. मग जेवण वगैरे केलं आणि जरा वेळ दुकानावरती थांबलो आम्ही, चहा वगैरे घेतला आणि मग पुन्हा घरी जायला निघालो, कारण पुन्हा दादूची शाळा सुटणार होती, त्यामुळे मग मला लवकर पण घरी जायचं होतं. मग मी काही जास्त वेळ थांबले नाही. आणि अशा प्रकारे जयंती उत्सव खूप छान पद्धतीने पार पडला आणि असं छोटासा मंडप वगैरे डेकोरेशन केलेलं होतं, तर मला पण प्रसन्न वाटलं. तर होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.